स्तुनामीपेक्षाही भयंकर आसमानी संकट म्हटले तरी चालेल. सध्या महाराष्ट्रावर जलप्रलय चालू आहे. तेथे आता ईडी, सीबीआय बिळात जाऊन लपली आहे. जातपातवाले सांधे कोपऱ्यात फेकले गेले. दाढी मिशा कुरवाळणारे जलमहलमध्ये विस विश्राम करत आहेत. तुम्हा आम्हाला वाऱ्यावर फिरून चालणार नाही. आज शेतकरी जात्यात आहे तर आपण सुद्धा सुपात आहोत हे विसरून चालणार नाही. उद्या आपल्यावरही वेळ येऊ शकते. शेतकऱ्याला तर जगण्यासाठी मदत हवी. आता कुठे सर्व काव काव करायला लागले. खासदार ओमराजे महापुरात उतरले देखील. सरकार तुपाशी व शेतकरी उपाशी अशीच सध्याची अवस्था झाली आहे. धोबी घाटावर कपडे आपटावे तसे भांडणारे चिडी चूप झालेत. नियती अशी भयंकर असते. लोकांना देण्याची वेळ येताच मिठाची गुळणी धरली जाते. आपल्याला असे करून चालणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करण्यासाठी तयार आहोत. आज शेतकऱ्यांचा वांदा झाला आहे. आता तरी त्यांच्याकडे अंगावरील कपड्यांव्यतिरिक्त काहीच नाही. एक पाऊल आपल्याला उचलायलाच हवे. अश्रू नक्कीच पुसायलाच हवीस. मित्र, शेतकरी मराठवाड्यातील उघड्या उघड्यावर पडला आहे. त्यांची अवस्था ना घरका ना घाटकी अशीच झाली आहे. अशावेळी आपण नुसते चॅनल चालवून किंवा व्हिडिओ दाखवून भागणार नाही, तर त्यांच्यासाठी पुढे येऊन काहीतरी मदतीचा हात देण्याची आत्ता खरी गरज आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मदतीसाठी नक्कीच पुढे या, धावत या. जय हिंद, जय महाराष्ट्र.